जय शिवराय मित्रांनो, 75% पीक विम्यासंदर्भामध्ये एक नवीन अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत सविस्तर पोहोचली जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. खरीप 2024 75% पीक विम्यासंदर्भामध्ये एक अपडेट आहे मित्रांनो. या अपडेटमध्ये जवळपास या जिल्ह्यांना 75% pikvima वाटप होणार आहे मित्रांनो. कारण 75% पीक विम्याचं जानेवारीच्या शेवटपासून सुरुवात असते मित्रांनो, म्हणजेच फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 3 महिन्यामध्ये 75% pikvima हा कंपनींना वाटप करण्यासाठी असतो. परंतु यावेळेस 25% पीक विमाच शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग झाला नाही. याचं कारण तांत्रिक अडचणी खूप यावेळेस झाल्या असल्यामुळे महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक, त्याच्यामध्ये सरकारमध्ये बराच वेळ निघून गेला आणि कंपन्यांना pikvima खूप पद्धतीमध्ये जे वाटायचा होता 25% pikvima वाटपाचा वेळ हे खरं सांगायचं म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जवळपास या 3 महिन्यामध्ये कंप्लीट करायचा असतो. परंतु आत्तापर्यंत एकही रुपया कंपनीनं 25% pikvima वाटप करण्यात आला नाही. परंतु आता 25% pikvima हा आठवड्याच्या या शेवटपर्यंत वाटपास सुरुवात होणार आहे म्हणून असं सांगण्यात येत आहे. परंतु आता 75% पीक विम्याचा सुद्धा कार्यकाळ आता सुरू झालेला आहे. आता 75% आणि 25% हे दोन्ही म्हणजेच जवळपास 100% pikvima नेमका कोणत्या जिल्ह्याला मिळणार आहे, तर पहिल्यांदा अशी माहिती मिळत आहे मित्रांनो, ज्या जिल्ह्याची अधिसूचना निघाली अशा जिल्ह्यांना सध्या तरी 75% pikvima मिळणार आहे. त्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा आहे मित्रांनो जिल्हा परभणी. परभणीमध्ये अधिसूचना निघाली असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये 75% pikvima वाटप होणार आहे. म्हणजे 25% आणि 75% जवळपास 100% pikvima या जिल्ह्याला वाटप होणार आहे. दुसरा जिल्हा मित्रांनो नांदेड. नांदेडचा सुद्धा अधिसूचना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत निघाल्यामुळे या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा खाली असल्यामुळे या जिल्ह्याला सुद्धा 75% pikvima मिळणार आहे. आणि पुढचा जिल्हा मित्रांनो हिंगोली. हिंगोलीला सुद्धा 50 पैसेपेक्षा कमी आणेवारी असल्यामुळे या जिल्हासुद्धा पात्र आहे 75% पीक विम्यासाठी. आणि दुसरा जिल्हा मित्रांनो यवतमाळ. यवतमाळची सुद्धा अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यालयामार्फत निघाल्यामुळे 75% पीक विम्याचा मार्ग या जिल्ह्याचा सुद्धा आता मोकळा झाला आहे. आणि पुढचा शेवटचा जिल्हा म्हणजेच जालना जिल्हा मित्रांनो. जालना जिल्ह्याची अधिसूचना ही जिल्हाधिकाऱ्यालयामार्फत निघाल्यामुळे 75% pikvima आणि 25% pikvima म्हणजे जवळपास 100% pikvima या जिल्ह्याला वाटप होणार आहे. आता उर्वरित जे जिल्ह्यातील pikvima वाटप होणार आहे, परंतु ज्यांनी वैयक्तिक क्लेम केलेले असतील, मग 25% असो 75% अशा शेतकऱ्यांना pikvima मिळणार आहे. या जिल्ह्याव्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले नसेल अशांना pikvima मिळणार नाही, कारण जिल्ह्याची अधिसूचना निघाली असेल तर सरसकट pikvima मिळत असतो, हे एक विशेष. आणि ज्या जिल्ह्याची अधिसूचना निघाली नाही त्यांना फक्त वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांनाच त्या पीक विम्याचा लाभ होतो. मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्र.